श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत तुम्ही करा किंवा करू नका, परंतु घरातील महिलांनी काही कामे मात्र गुरुवारी आवर्जून करायची आहेत. तर ही कोणती कामे आहेत की जी केल्यामुळे आपल्या घराची भरभराट होईल, घराच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. मार्गशीर्ष गुरुवारचे जे व्रत आहे तर ते अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि ऐश्वर प्राप्तीसाठी केले जाते आणि आपल्याला एक वेळ हे व्रत करणे जमले नाही तरी चालेल, परंतु काही कामे मात्र आवर्जून करायची आहेत. मार्गशीर्ष महिना जो आहे तर त्या महिन्यामध्ये आपण अनेक पूजापाठ करत असतो, शुभकार्य करत असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक गुरुवारी उपवास करून लक्ष्मी व्रत सुद्धा केले जाते. जो कोणी व्यक्ती मार्गशीर्ष गुरुवारी उपवास करून लक्ष्मी व्रत करेल तर त्याला मी सुखामध्ये ठेवेन असे स्वतः लक्ष्मी मातेने सांगितले आहे. त्यामुळे हे श्री महालक्ष्मी व्रत जे आहे तर ते खूप श्रद्धेने केले जाते. पैशाला पैसा लागावा, आपल्या घरातली गरिबी अलक्ष्मी निघून जावी, घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम जिव्हाळा राहावा, तर यासाठी आपण हे व्रत करत असतो. मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा आणि उपासना करण्याचा महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णूंसोबत माता लक्ष्मी भ्रमण करते अशी सुद्धा मान्यता आहे. त्यामुळे जर विष्णू प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होत असते. आपण जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली, त्याचप्रमाणे व्रत केले, उपवास केले तर माता लक्ष्मीचा आपल्यावरती वरदहस्त राहत असतो. या गुरुवारी कलशाची देवी स्वरूप पूजा केली जाते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात, काही ना काही समस्या असतात. आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते आनंदी राहावं, प्रसन्न राहावे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो कधीही कमी पडू नये आणि म्हणूनच हे गुरुवारचे व्रत जे आहे तर ते केले जाते. यासोबतच आपल्याला काही अजून उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. अगदी साध्या सोप्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत, कारण प्रत्येकाला पैसा, संपत्ती, स्थैर्य, सुख, समाधान, ऐश्वर्य तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या हव्या असतात. आपलासुद्धा राजयोग असावा असे प्रत्येकाला वाटत असते आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत बघा. माता लक्ष्मी जी आहे तर ती विष्णूंची उत्साही शक्ती आहे. मोहकपणा, निर्मळ चारित्र्य, सौंदर्य तर या गुणांची ती मूर्ती आहे. त्याचप्रमाणे समृद्धी, ऐश्वर्य यांची ती देवता आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीने मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे.
हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करत असते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला सुद्धा हळद प्रिय आहे, म्हणून चिमूटभर हळद टाकायची, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि थोडं मीठ जे आहे तर ते सुद्धा टाकायचं आहे. या पाण्याने आपल्याला स्नान जे आहे तर ते करायचे आहे. गंगाजल आपण का टाकायचे, तर जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकतो तर त्यावेळेला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते आणि त्याचे फळसुद्धा आपल्याला मिळत असते, म्हणून आपल्याला गंगाजलसुद्धा टाकायचे आहे. परंतु जर आपल्याकडे गंगाजल नसेल तर फक्त चिमूटभर हळद जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तरीसुद्धा चालेल. यानंतर आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. महिलांनी पिवळ्या किंवा लाल रंगाची साडी जी आहे तर ती आवर्जून या मार्गशीर्ष गुरुवारी परिधान करावी. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करायचा आहे, उंबरठा स्वच्छ करायचा आहे, मुख्य दरवाजाच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करायचा आहे. छान अशी आपल्याला रांगोळी जी आहे तर ती काढायची आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मीची पावले जी आहेत तर ती सुद्धा आपण रांगोळीच्या साहाय्याने काढू शकतो. फक्त पांढरी रांगोळी आपल्याला काढायची नाही आणि जर पांढरी रांगोळी काढली तर त्यावरती आपल्याला हळदी कुंकू जे आहे तर ते व्हायचं आहे. फक्त पांढरी रांगोळी कधीही काढू नये, म्हणून आपल्याला त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. यानंतर आपला जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. गोमूत्र त्याचप्रमाणे हळद तर हे आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे आणि जर असेल तर थोडंसं गुलाबजलसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि याचं लेपन आपल्याला उंबरठ्याला करायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती सुद्धा दोन्ही बाजूला आपण लक्ष्मीची पावले रांगोळीच्या साहाय्याने काढू शकतो. त्याचप्रमाणे आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती ओल्या कुंकवाने आपल्याला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर त्यामध्ये 4 टिंब आवर्जून द्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूला दोन दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत. या रेषा काढताना खालून वर तर अशा पद्धतीने काढायच्या आहेत आणि स्वस्तिक सुद्धा आपल्याला योग्य पद्धतीने काढायचं आहे, कारण स्वस्तिक काढण्याची सुद्धा एक योग्य पद्धत आहे, त्यानुसार स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर आपल्याला उंबरठा आणि मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे, अगरबत्ती निरंजनाने ओवाळायचं आहे. यानंतर आपलं जे किचन आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला ज्या ठिकाणी आपण गॅस शेगडी ठेवतो त्याच्या समोर आपल्याला भिंतीवरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, त्या स्वस्तिकची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुळशी मातेला आपल्याला या दिवशी आवर्जून चिमूटभर हळद आणि चमचाभर कच्चे दूध जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. शक्य असेल तर चांदीच्या वाटीतून आपल्याला या वस्तू अर्पण करायच्या आहेत. चांदीच्या वाटीमध्ये आपण थोडंसं दूध घेतलं, त्यामध्ये हळद मिक्स केली आणि असं अर्पण केलं तरी चालेल किंवा सेपरेट सेपरेट कच्चे दूध सेपरेट आणि हळद सेपरेट असं अर्पण केलं तरी चालेल. यामुळे धनाच्या ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात, म्हणून आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी तुळशीला या वस्तू अर्पण करायच्याच आहेत. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्याला कुंकुमार्चन करायचं आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला अक्षतार्चन म्हणजे तांदूळ जे आहेत तर ते सुद्धा अर्पण करायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होणार आहे.
आपण जेव्हा माता लक्ष्मीची पूजा करतो तर आवर्जून माता लक्ष्मीच्या चरणावरती लाल रंगाची फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. लाल रंगाचं कमळ असेल किंवा लाल रंगाचं गुलाब असेल, अगदीच जर तुम्हाला दुसरी फुले मिळाली नाही तर लाल रंगाची जास्वंदीची फुलेसुद्धा आपण अर्पण करू शकतो. कारण लाल रंगाची फुले जी आहेत तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे आपल्याला आवर्जून माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ही फुले जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन सुद्धा आपण लाल फुले माता लक्ष्मीला अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे, कारण जिथे विष्णू आहे तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआप येत असते. म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनामाचे पठण सुद्धा करायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे, त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची मिठाई नैवेद्यामध्ये ठेवणे, पिवळ्या रंगाचे या दिवशी ज्या काही वस्तू आहेत तर त्या खरेदी करणे, तर या गोष्टी शुभ मानल्या जातात. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर पिवळ्या रंगाच्या वस्तूंची खरेदी करा. पिवळ्या रंगाचे जे पदार्थ आहेत तर ते नैवेद्यामध्ये ठेवा. पिवळी फळे असतील जसं की केळी आहे किंवा पिवळी जी फुले आहेत तर ती आपल्याला या दिवशी देवदेवतांना अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला शक्य झालं तर पिवळ्या रंगाची वस्त्र जे आहे तर ते सुद्धा परिधान करायचं आहे. त्याचप्रमाणे आवर्जून या दिवशी गाईला गोग्रास द्यायचा आहे. आपण जर उपवास करत असू तर उपवास करण्या अगोदर म्हणजे आपण जेव्हा उपवास सोडतो तर त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर गाईला एक घास जो आहे तर तो द्यायचा आहे. आपण जे काही पदार्थ उपवास सोडण्यासाठी बनवलेले आहेत त्याचाच नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे आणि तोच नैवेद्य जरी तुम्ही गाईला दिला किंवा सेपरेट जरी दिला तरी चालेल, परंतु गाईला घास द्यायचा आहे. कारण जेव्हा आपण गोमातेला घास खायला देतो म्हणजे गोग्रास देतो तर त्यावेळेला आपल्याला 33 कोटी देवतांची कृपा प्राप्त होत असते आणि त्याचे पुण्यसुद्धा आपल्याला मिळत असते. गोमातेची जर आपण सेवा केली तर आपलं जे दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलत असते. त्यामुळे आवर्जून आपल्याला गोमातेला सुद्धा गोग्रास द्यायचा आहे. जर आपल्या घरी किंवा आजूबाजूला गोमाता नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये गोशाळेमध्ये वगैरे जाऊन जरी गाईला तुमच्या घरामध्ये जे बनवलेलं आहे तर त्याचा एक घास नेला आणि तो जरी खाऊ घातला किंवा हिरवा चारा जरी खायला दिला तरीसुद्धा याचे कित्येक पटीने फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. तर अशा अगदी साध्या आणि सोप्या गोष्टी आहेत ज्या आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करायच्या आहेत.